नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं आपल्या आवाजच्या या विशेष कार्यक्रमात, ज्याचं नाव आहे आवाज जनमताचा. तर मंडळी, या कार्यक्रमाअंतर्गत आपण आता हडपसरमध्ये उभे आहोत. राष्ट्रवादी वर्सेस राष्ट्रवादी अशी निवडणूक जी आहे ती हडपसरमध्ये रंगताना पाहायला मिळते. काय वाटतं एकूणच इथं वारं कोणाचं आहे, कोण खासदार होईल?
आढळराव पाटील होईल खासदार.
का बरं आढळराव पाटील का?
का की मंदिराचं काम बीजेपी सरकारमध्येच झालेलं आहे, काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेनामध्ये झालेलं नाहीये मंदिराचं काम. बीजेपी सरकारमध्ये मंदिराचं काम झालेलं आहे, त्यामुळे आम्हाला वाटतंय आढळराव पाटील येईल.
मग तुम्ही धर्माच्या मुद्द्यांवरती आढळराव पाटलांना निवडून देणार का शहरी विकासाच्या?
कुठल्याही याच्या असू द्या, समजा याच्यामध्ये विकासमध्ये येणार, बीजेपी मध्येच येणार.
काय वाटतं आजोबा, कोणाची जास्त हवा आहे, कोण निवडून येणार?
हवाची नाही, आढळराव निवडून येणार. 1,70,000 किंवा 1 लाखाच्या पुढे आढळराव येणार.
का बरं? तसं बघायला गेलं तर अमोल कोल्हे देखील
नाही तर पहिले कामच नाहीत ना, पहिले कामच नाहीत ना. उगा शिवसेनेची भूमिका दावली, शिवाजीची भूमिका दावली आणि त्या भूमिकामुळं हवा झाली. एक बार विजय झाला, पण त्या विजयचा काही फायदा केला नाही, देशाचा विकास नाही, ते जिल्ह्याचा विकास नाही. त्या विकासामध्ये तुम्ही काय केलं? आढळरावांनी लोकांना मंत्री होते तोपर्यंत त्यांनी जगवलेला आहे. आणि मी असताना बीडचा आहे.
या ठिकाणी शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये शिवाजीराव आढळराव पाटलांची प्रचंड हवा आहे. मागील 10 वर्षामध्ये त्यांनी अनेक विकासाची कामं या मतदारसंघात केलेली आहेत. आपण सर्व नागरिकांनी मिळून त्या स्वप्नाला आपण हात लावायचा आणि सर्वांनी हातभार लावून हा आढळराव साहेबांचा विजय नक्की करण्याचा महायुतीच्या सर्व पक्षाच्या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी मनाची गुणगाठ बांधलेली आहे. त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा बदल होणार नाही. आढळराव पाटील 100% निवडून येणार आहेत. विरोधी पक्षाचा नेता कोणी अभिनेता असेल, नटसम्राट असेल, कार्यसम्राट असेल, त्यांचंही काम चांगलं असेल नसेल, परंतु आढळराव पाटलांनी गेल्या मागील 10 वर्षामध्ये जी महत्वाची कामं केलेली आहेत, महत्वाचा बैलगाडाच्या शर्यतीचा जो त्यांचा प्रश्न होता तो लावून धरला आणि ते सर्व शेतकऱ्यांना एक सर्वसमावेशक असेल त्या ठिकाणी पॉलिसी त्यांनी आणली. अनेक धोरणात्मक निर्णय या ठिकाणी घेऊन या ठिकाणी महत्वाची कामं केली. त्यामुळे आढळराव दादा पाटील यावेळी फिक्स या ठिकाणी खासदार होणार.
दुरंगी तिरंगी नाही, इथं वनमॅन शो फक्त शिवाजीराव आढळराव पाटील आहेत, कारण की त्यांच्याबरोबर सर्व सामान्य जनता त्यांच्याबरोबर आहे. आढळराव पाटलांनी अतिशय सुंदर असं काम त्यांनी त्यांच्या काळामध्ये केलेलं आहे. अनेक रस्ते केलेले आहेत, अनेक कामाचा विकास केलेला आहे. म्हणून हडपसरची जनता ही आढळराव पाटलांच्या पाठीमागे खंबीरपणे या ठिकाणी उभी राहणार आहे.
नक्कीच. तसं बघायला गेलं तर मग हडपसरच्या जनतेला नक्की कशाची अपेक्षा आहे, अभिनेता की नेता?
या ठिकाणी आम्हाला नेत्याची आवश्यकता आहे, अभिनेत्याची आवश्यकता नाहीये. जो काम करणारा माणूस आहे त्याची आवश्यकता आहे, कारण की अभिनेता हा त्याचा चित्रपट बाकीच्या क्षेत्रामध्ये बिझी असतात, त्यांना जनतेकडे लक्ष द्यायची त्यांना गरज भासत नाही. त्यांना फक्त त्यांचा अभिनय कसा चांगला होईल ते पाहतात. इथं लोकांची चांगली कामं होण्यासाठी चांगला नेता येतं पाहिजे, म्हणून आढळराव या ठिकाणी पाहिजे.
तरी इथं चुरशीची लढत असली, राष्ट्रवादी वर्सेस राष्ट्रवादी असली तरी कुठेतरी अजित पवारांचं पारडं जे आहे ते आपल्याला जड जाताना पाहायला मिळते. आढळराव पाटलांचं नाणं जे आहे ते अजून खमक्या स्वरूपात वाचताना आपल्याला दिसतंय आणि येणाऱ्या मतदानाच्या दिवशी नक्की इकडची जनता कोणाच्या पारड्यात आपली मतं टाकती हे आपल्याला कळलंच. हडपसरमधून कॅमेरामॅन विराजसह मी शिवम देवकर, आपला आवाज न्यूज नेटवर्क, पुणे.